बीड जिल्ह्यातल्या massajogचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला सोळा दिवस उलटले, पण मुख्य आरोपी अजूनही मोकाटच आहेत. एकीकडे विरोधकांकडून वारंवार यावर आवाज उठवला जात असताना सरकार मात्र कारवाईचं केवळ आश्वासन देतंय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे पोलीस तपासाबाबत सगळीकडूनच रोष व्यक्त केला जातोय. santosh deshmukh यांची निर्घृण हत्या करणारे मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे जण अजूनही मोकाटच आहेत. या फरार आरोपींना पकडण्यात पोलिसांना कधी यश येणार असा सवाल देशमुखांच्या कुटुंबियांसह सामान्य जनतेतून उपस्थित केला जातोय. बीडमधल्या या हत्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलंय? अठ्ठावीस डिसेंबरला सर्वपक्षीयांचा मोर्चा काढण्यात येतोय. या मोर्चाबाबत काय माहिती समोर आली आहे आणि भाजपसह इतर पक्षातील नेत्यांचं या हत्या प्रकरणात काय म्हणणं आहे हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यात massajogचे sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून नंतर क्रूरपणे हत्या केल्याची घटना घडली. ही घटना नऊ डिसेंबर रोजी घडली आहे. या घटनेला मंगळवारी सोळा दिवस झाले, पण यातले मुख्य आरोपी अजूनही मोकाटच आहेत. या प्रकरणात पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. ते सध्या पोलीस कोठडीत आहेत, पण मुख्य आरोपींचं काय हा प्रश्न कायम आहे. त्यामुळे बीड पोलीस आणि सीआयडीच्या तपासावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यात मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघे अजूनही फरार आहेत. तर पवनचक्की उभारण्याचं काम करणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्याला दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. या प्रकरणात walmik karad, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे हे आरोपी आहेत. यात चाटेला अटक केली आहे, पण प्रकरणाच्या तपासात फारशी गती नाहीये. पोलीस कोठडीत आरोपींकडून काय माहिती मिळाली हे अजूनही माध्यमांसमोर पोलिसांनी मांडलं नाहीये. त्यामुळे एकंदरीत तपासावर प्रश्न उपस्थित होत आहेत. एकीकडे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnaviसांनी या प्रकरणात बोलताना कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं वक्तव्य केलंय, तर विरोधकांनी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन केलंय. याबाबतची माहिती पाहण्याआधी पाहूया मुख्यमंत्री devendra fadnavis पत्रकार परिषदेत काय म्हणाले.
आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात, तिथे कोणी ना कोणी शासनातर्फे, कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे, पण त्याचं पर्यटन करू नये, हा मात्र माझं नेहमी मत असतं.
देवेंजी, बीड प्रकरणावरून देवेंजी बीड प्रकरणावरून विरोधक आक्रमक होत आहेत.
एक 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 एक
सोबतच त्या ठिकाणी म्हणजे बीड जिल्ह्याचं ते जे कंपॅरिझन आहे ते आता बिहार सोबत आणि एक गुन्हेगारी असलेला जिल्हा म्हणून करतायत, तर कुठेतरी असं कसं बघताय सगळं?
असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात, पॅरलल्स ड्रॉ होतात, पण याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये. मात्र हे खरं आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत.
आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही.
देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मुंबईतल्या लालबागमध्ये मराठा क्रांती मोर्चा मुंबईच्या वतीनं मोर्चा आयोजित करण्यात आलाय. तसंच या हत्येच्या प्रकरणात येत्या अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येणार आहे. यात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे आमदार आणि नेते जितेंद्र आव्हाड सुद्धा सहभागी होणार आहेत. sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येच्या संदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी हिवाळी अधिवेशनात सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली होती. तर मनोज जरांगे पाटील यांनीही आपण या मोर्चात सहभागी होणार असल्याचं सांगितलंय. नुकताच त्यांनी बीडचा दौराही केलाय. तसंच या मोर्चात मोठ्या संख्येनं इतरांनी सहभागी होण्याचं आवाहनही जरांगे पाटील यांनी केलंय.
अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बीड जिल्ह्याच्या जनतेनं जनतेच्या वतीनं मोर्चा ठेवलेला आहे. त्यासुद्धा समाजानं सगळ्या जनतेनं, कारण तो बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं असल्यामुळं सगळ्या जनतेनं त्यात सहभागी पण व्हावं. कारण ज्या मागण्या आहेत कुटुंबाच्या त्या पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या कुटुंबाला बळ देऊया. अठ्ठावीस तारखेला म्हणजे डिसेंबरच्या सगळ्यांनी डिसेंबर अठ्ठावीसला त्या मोर्चात सहभागी व्हावं. कारण ते मॅटर नाही दबू देत, हा कोणाचा पण बाप येऊ दे, ते मॅटर नाही दबू देत.
santosh deshmukh सारख्या सोज्वळ मुलाच्या आत्म्याला शांती देण्यासाठी त्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा द्या, हीच माझ्यासह माझ्या जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे, असं खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय.
बीड जिल्ह्यातल्या जनतेला काय पाहिजे? संतोष देशमुखची हत्या जी झाली, या हत्यारे जी मारेकरी त्यांना शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, याची मागणी आमची प्रामुख्याने. विषय कुणीकडे तिकडे तिकडे नेऊन आमचा काही विषय मिटणार नाही. पण आम्ही एखाद्याला म्हणलं याला ज्याला फाशी द्या म्हणतोय गुन्हेगाराला ती होईना, आणि आम्ही दुसऱ्या मागण्या करून आमच्या मान्य करणार आहे सरकार. त्याच्यामुळे मला कुठल्या मागणीला पाठिंबा आहे काय विरोध आहे काय नाही, ज्याला ज्याचे ते स्वतंत्र विषय, कोण मागणी करेल काय करेल त्यांचा त्याचा विषय. माझी मागणी एकच आहे, संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी त्याच्या मारेकऱ्याचा लवकरात लवकर तपास करा, त्याला फाशी द्या.
या सगळ्या प्रकरणात बीडच्या पालकमंत्री पदावरूनही बराच वाद असल्याचं पाहायला मिळतंय. मागील पालकमंत्री आणि मंत्रीपद भाड्यानं देण्यात आलं होतं, असा खळबळजनक आरोप भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंचं नाव न घेता केलाय. तर बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार किंवा मुख्यमंत्री फडणवीसांनी स्वतः घ्यावं असाही आग्रह समोर येतोय. त्याबाबत काय ठरतंय हेही पाहावं लागेल. पण एकंदरीत या प्रकरणात राजकीय दबावाची चर्चा सुरू आहे. या राजकीय दबावाला झुगारून पोलीस कठोर पावलं उचलणार का? मुख्य आरोपींना गजाआड टाकून संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय देणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांच्याकडून न्यायाची प्रतीक्षा राज्यभरात होतीये. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.